आज महिला दिनाच्या निमित्ताने नागडे येथे केंद्र सरकारच्या माध्यमातून महिलांसाठी यंत्रमाग मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रशिक्षण सुरू आहे. आपण महिला दिनाच्या निमित्ताने ज्या महिलांनी सहभाग घेतलेला आहे त्यांच्याशी आपण काही चर्चा करू, त्यांना काय अनुभव आले त्या प्रशिक्षणातनं ते एकदा बघूया. माझ्यासोबत आहे काही महिला ज्यांनी आज इथं प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि त्यांना काय अनुभव आलेले त्यांना आपण विचारूया. मॅडम, तुमचं नाव काय?
श्रुती परिवार.
तुम्हाला या ठिकाणी प्रशिक्षण कशा माध्यमातून मिळत आहे?
विणकर सेवा केंद्र यांच्यामार्फत आम्हाला हे प्रशिक्षण मिळालेले आहे. राष्ट्रीय पुरस्कार विजेते रमेश सिंग परदेशी यांच्या घरी हे प्रशिक्षण चालू आहे. यांच्यामार्फत हे प्रशिक्षण चालू आहे. यांच्या आम्हाला खूप यांनी खूप पैठणीबद्दल माहिती सांगितली आम्हाला. म्हणजे एक महिना झाला, 28 जानेवारीपासनं हे प्रशिक्षण चालू झाले. तर आम्हाला याच्यातनं त्यांनी पैठणी कशी तयार करावी, त्याचे पार्ट्सला काय म्हणतात, सगळी भरपूर माहिती मिळाली.
हां, ह्या माध्यमातून तुम्ही आता प्रशिक्षण घेताय, तर जे प्रशिक्षण घेतलेलं आहे त्याचा नेमका काय फायदा करून घेणार आहात तुम्ही?
आता हे प्रशिक्षण त्यांनी आम्हाला याच्यामध्ये पैठणी कशी तयार करायची ते शिकवलं. त्यामध्ये आम्ही स्वतःच्या पायावर उभं राहू शकतो. त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे पुढे भरपूर काही करता येईल असं.
नक्कीच या ठिकाणी या महिलांना या प्रशिक्षणाचा भविष्यात खूप खूप असा फायदा होईल आणि त्याच माध्यमातून अजूनही काही महिला आपल्याकडं आहे त्यांनाही आपण विचारूया का मॅडम, तुम्ही याआधी काय करत होता आणि आता प्रशिक्षणाकडे का वळावं असं वाटलं तुम्हाला?
मी स्वतः पहिले गृहिणी होते. या ट्रेनिंग सेंटरला जेव्हा आली तर त्यावेळेस आम्हाला या ठिकाणी पैठणीचं ट्रेनिंग दिलं गेलं. या ठिकाणी पैठणी शिकली. याच्या माध्यमातून जेणेकरून दोन पैसे कमवायची संधी मिळाली. तर आज मीही या पैठणीतून मी दोन पैसे कमवून मीही स्वतःच्या पायावर आज उभी राहिली. याचा.
नक्कीच या ठिकाणी आपल्या ज्या महिला आहेत त्यांना या शिक्षणाचा नक्कीच खूप मोठा फायदा होऊ शकतो आणि घरेलू किंवा आपल्या पतिदेवांना साथ देण्यासाठी नक्कीच त्या खंबीरपणे आपल्या कौशल्याचा उपयोग करून घेतील असं एकंदरीत वाटतंय. त्यानंतर अजूनही काही महिला आहेत, तर मॅडम मी तुम्हाला विचारतो का तुम्ही जो हा केंद्र सरकारचा जो उपक्रम आहे तो प्रभावीपणे राबवला, तर याबद्दल तुम्हाला ही माहिती कशी भेटली?
आम्हाला त्याची माहिती काकांनीच दिली, रमेश सिंग परदेशी यांनीच दिली. तर त्यांनी मग म्हणजे हे खूपच छान आहे. आता आम्ही इथं येतोय तर असं वाटतंय की बुवा बायांनी तरी करता येईलच आणि कुठं जायची पण गरज नाही आहे. आपल्याला घरबसल्या आहे, असं कुठं जाणं जायचं करायचं मग ते पण काही हे नाही. घरबसल्या आपल्याला सगळं करता येतं. आणि त्यांनी पण खूप म्हणजे असं आम्हाला खूप त्याची माहिती दिली की बुवा हे असं आहे, हे म्हणजे व्यवस्थित म्हणजे तुम्ही करा तर त्याच्यातून तुम्हाला फायदा आहे, म्हणून त्यांनी खूप माहिती दिली त्याबद्दल. आणि आम्ही आता म्हणजे एका महिन्यात आम्ही इतकं शिकलेलो आहे ना की असं वाटतं की काहीच नाही बुवा, हा व्यवस्थित आहे, आपल्याला पण करता येईल, की माणसंच नाही करू शकत, आपण पण करू शकतो हे काम, असं त्यांनी आम्हाला पण म्हणजे व्यवस्थित शिकवलं, खूप छान शिकवलं आम्हाला.
याच माध्यमातून चूल आणि मूल हे सोडून आज ज्या महिला घराच्या बाहेर पडलेल्या आहे, परंतु बाहेर जाऊन काय काम करायचं हा जो प्रश्न उद्भवतोय तर याच्यावर नक्कीच सोल्युशन या ठिकाणी या महिलांना भेटलेला आहे की घरात बसूनच केंद्र सरकारच्या माध्यमातून आज रमेश सिंग परदेशी यांच्या या ठिकाणी त्यांनी राबवला केंद्र सरकारच्या माध्यमातून, तर तो उपक्रम या ठिकाणी नक्कीच सफल झाल्यासारखं वाटतंय. धन्यवाद. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला काही विधवा स्त्रियांना या ठिकाणी चान्स दिलेला आहे, संधी दिलेली आहे. नक्कीच या स्त्रियांना त्याचा काय फायदा होऊ शकतो, आपण काही स्त्रिया आहेत त्याच्यातच त्यातल्याच, तर त्यांच्याशी संपर्क साधूया. मॅडम, तुमचं नाव काय म्हटले?
ललिता जगन्नाथ शिंदे.
तर तुम्ही समजा आता तुमच्या मिस्टरांची डेथ झालेली असं समजलंय मला, तर या नंतर समजा तुम्हाला आता हे प्रशिक्षण घेताय तुम्ही, तर याचा तुम्ही कसा तुमच्या प्रपंचासाठी फायदा करून घ्याल?
एक म्हणजे ज्यावेळेस माझे मिस्टर एक्सपायर झाले त्यावेळेस मी खूप खचून गेलेली होती आणि मी म्हणजे घराच्या बाहेर निघायची माझी हिंमत पण नव्हती. ज्यावेळेस रमेश सिंग परदेशी माझ्याकडे म्हणजे आले आणि त्यांनी सांगितलं बुवा आमची इथं भारत सरकार केंद्राच्या तर्फे प्रशिक्षण केंद्र चालू होणार आहे, तर मग मी काकांना रिक्वेस्ट केली बुवा माझं पण नाव त्याच्यात घ्या बुवा असं, जेणेकरून मी बाहेर तर जाऊ शकणार नाही पण घर बसल्या पण मला ते करता येईल असं. आणि इथे येऊन मला एक महिना पूर्ण झाला या टायमाला प्रशिक्षण चालू होतं. तर प्रशिक्षण रमेश म्हणजे जे सर काका जे आहे ना त्यांच्यातर्फे आम्हाला भरपूर चांगलं हे शिकायला भेटलं.
या ठिकाणी आता जे प्रशिक्षण घेतलेलं आहे तुम्ही, तर चूल आणि मूल तुमच्याकडे एवढंच माध्यम होतं, यानंतर तुम्हाला आता बाहेर पडायचं आहे, तर बाहेर पडण्यासाठी तुम्हाला मिस्टरांची डेथ झाल्यानंतर काय काय अडचणी आल्या आणि तुम्ही याच्यात जे सहभाग घेतलेला आहे याचा नक्कीच कसा फायदा करून घ्याल तुमच्या प्रपंचासाठी?
हो. अडचणी तर खूप आलेल्या आहे, कारण की एका स्त्रीला म्हणजे जिचा नवरा वारतो तिला डायरेक्ट बाहेर पडणं हे तर मुश्किल राहतं, पण जेणेकरून हिंमत दाखवली मला 4 जण मागं ओढणार होती, 4 जण पुढं होते, जे आधार देणार होती त्यांचं मी ऐकून पुढं ढळाली आहे. तर काकांच्या याच्याने म्हणजे रमेश सिंग परदेशी यांच्या याच्याने मला खूप आधार भेटला आहे. आणि कुठं भारत सरकार केंद्र मुंबईच्या तर्फे जे दिले आहे या याच्यामार्फत, प्रशिक्षणामार्फत, तर ते मी घरबसल्या करू शकते. माझा मुलगा आणि मुलगी आहे ना, तर त्यांना मी घरबसल्या त्यांना दाखवू पण शकते आणि त्यांची पण शाळेची.
नक्कीच शाळेच्या शिक्षणासाठी किंवा प्रपंचासाठी किंवा घर चालवण्यासाठी या महिलांना याचा नक्कीच फायदा होणार आहे आणि छान असा उपक्रम आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की अजूनही काही महिला अशा आहेत का ज्यांचा या ठिकाणी संपर्क झालेला नाही, त्या महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी केंद्र सरकारने अजूनही प्रभावीपणे ही योजना राबवावी का जेणेकरून अशा विधवा महिला असतील किंवा घरी त्यांना हाताला काम नाही किंवा रोजंदारी नाही, त्याचा नक्कीच ह्या उपक्रमाचा फायदा होईल. आणि या ठिकाणी जास्तीत जास्त महिलांनी सहभागी होऊन नक्कीच ह्या प्रशिक्षणाचा फायदा करून घेऊन आपल्या उपजीविकेसाठी याचा उपभोग घ्यायचा आहे, फायदा करून घ्यायचा आहे. धन्यवाद.